कालचा दिवसभराचा प्रवास आणि आजचा दिवस मात्र जरा निवांतच होता. गावाकडे आलेलो आहोत आम्ही आणि इथे सकाळी सकाळी लवकर आवरून आलेलो आहोत मुंजोबाच्या दर्शनासाठी. तर वातावरण फक्त इथलं बघा तुम्ही, इतकं शांत वातावरण आहे ना की इथनं हलूच वाटत नाही.
आता केलेलं आहे धरा.
सोलायला कुठं आहे का?
कुठले साखळी म्हणला तर साखळीला असतंय.
आहे नाही तर
साखळी म्हणला ते साखळीला असतंय सोलायचं.
चला चला चला,
आहे का
तिकडून कुठून चालली मम्मी?
उदबत्त्या वगैरे काय घेत?
आलो मी बॅक. परत आलो मी. गाडी आली, गाडी आली.
तर बघा असं वातावरण आहे, खूपच शांत आणि निवांत. आणि ही आहे मी. तर हा आहे तिसरा दिवस आणि आम्ही सकाळी लवकर आवरून निघालेलो आहोत आमच्या पुढच्या डेस्टिनेशनसाठी, जे की आहे ओंकारेश्वर. तर सकाळी सकाळी जरा लवकरच आवरलं होतं, कारण की चार ते पाच तासांचा प्रवास होता इथून, त्यामुळे थोडं उन्हाच्या आधी थोडंसं गर्दी कमी असतानाच दर्शन घ्यायचं असं आमचं होतं.
प्यायचं सामान पुढे ठेवलं.
आणि जाताना ना अर्धा रस्ता जो आहे ना सुरुवातीचा तो खूप खराब होता, तिच्यावर काही हॉटेलही नव्हते, त्यामुळे आम्ही घरून जो काही नाश्ता घेऊन गेलो होतो ना तोच नाश्ता आम्ही केला.
ते प्रॉपरली
आणि असं वाटलं बरं झालं की आपण घरनं बरंच वेगवेगळं काही घेऊन आलो इथे, कारण की नाहीतर आमचे खूप हाल झाले असते इथे. तर इथे मस्त असा नाश्ता आम्ही गाडीतच केलेला आहे.
टोलगेट
हे आहे का प्रॉपर?
बुवापूर टोलगेटच्या पुढे असेल ना.
जसं की मी तुम्हाला म्हटलं की अर्धा सुरुवातीचा रस्ता खूप खराब होता, पण नंतरचा अर्धा रस्ता मात्र एकदम सुपर डुप्पर होता. त्यामुळे आमचा प्रवास नंतरचा खूप लवकर झाला आणि अगदी आम्ही लवकरच मंदिराकडे पोहोचलो. आणि शौर्य तुम्हाला माझ्याबरोबर पुढेच बसलेला दिसलाय, कारण तो मला काही सोडतच नव्हता. तर चला आता आम्ही एके ठिकाणी नाश्त्याला थांबणार आहोत कुठेतरी हॉटेल शोधून. आणि हे हॉटेल आम्हाला रस्त्यांना अगदी सुरुवातीलाच भेटलं होतं, त्यामुळे मग आम्ही इथेच थांबलेलो आहोत नाश्त्यासाठी.
तिथंच आतमध्ये असं या इकडच्या साईडला.
कारण सार्थकला मात्र प्रॉपर नाश्ताच करायचा होता, त्याला असं काही गाडीत जे काही आम्ही खात होतो ना ते त्याला काही खायचं नव्हतं, म्हणून मग आम्हालाही लकीली पुढे हॉटेल मिळालं आणि आम्ही इथे नाश्त्याला थांबलेलो आहोत.
ते काय तिथं थांबले? मी काय मला दिसत नाही बघा, असं ते तुला इथं विचारा बरं.
काय पूरा घुमा के कोई दिक्कत नहीं।
तर इथे ओंकारेश्वरला ना आमचे एक रिलेटिव्हच आहेत, तेही पोलीसच आहेत इथे, त्यामुळे आमचं दर्शन ना इथे अगदी फटाफट झालेलं आहे. अगदी दहा पंधरा मिनिटातच आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो होतो. आणि आता इथे बाहेर आलोय म्हटल्यावर फोटो तर घेतलेच पाहिजे आणि तेच मेन काम आता आम्ही इथे करत होतो. आणि त्यानंतर आम्हाला जायचं होतं नर्मदा परिक्रमा करण्यासाठी.
मम्मा, ए, एका जागेवर थांबलं ना असं वाटतंय फुल हल.
हम्म, हम्म. काय घ्यायचं होतं तुला? आ काय घ्यायचं सांग पटकन, नंतर मग नाही मिळणार.
हातात हातात.
हातातलं काय घ्यायचं याला बघावं.
काय घ्यायचंय शौर्य? होय रे.
इथं आहे का बघ, बांगड्या आहेत हातातलं.
हे आणले होते ना मग भरून टाकले का?
पाच पा व्हायचं म्हणलं आणि त्याला पाच अं, पेले पाच तांबे त्यांनी आता ते तीन आता सांगितलं बघा, आता तीन तांबे पाणी घालायचं.
दर्शनानंतर ना आता आम्ही निघालेलो आहोत नर्मदा परिक्रमा करण्यासाठी. तर आई आणि मम्मी या दोघींना पण ना नर नर्मदा परिक्रमा करायचीच होती. तर त्यांची इच्छा होती म्हणून आम्ही चाललो होतो, कारण आम्हाला तर बोटीमध्ये बसायची खूप भीती वाटते. पण त्यांचं म्हणणं होतं की परत कधी येणं होईल नाही होईल, त्यापेक्षा आपण आलोय तर करून घेऊयात. आम्हालाही ते पटलं म्हणून म्हटलं चला सगळेच आता करूयात नर्मदा परिक्रमा. तर मुले पण खूप जास्त एक्सायटेड होती बोटीत बसण्यासाठी आणि मी पण, कारण मी पहिल्यांदाच अशी बोटीत बसणार होते. पण म्हणतात ना काही गोष्टी आपल्या नशिबात नसतातच, तर त्या काय आपल्याच्यानी होत पण नाही, तसंच काहीसं झालेलं आहे. पण त्या बोटीवाल्यांनी आम्हाला सांगितलं की नर्मदेत पाणी सध्या कमी आहे ना, त्यामुळे नर्मदा प्रदक्षिणा काही होणार नाही. त्यामुळे मग तो प्लॅन आमचा कॅन्सलच झाला. आणि त्यानंतर ममलेश्वराचं दर्शन घेतलं, जिथे खूप जास्त गर्दी होती, त्यामुळे काहीच शूट करायचं जमलं नाही. आणि आता आम्ही निघालेलो आहोत इंदोरकडे आणि जाताना एका ठिकाणी जेवणासाठी थांबलेलो आहोत, कारण आता बरेच दोन तीन वाजले होते, सगळ्यांना मस्त अशी भूक लागलेली होती आणि छान असं रेस्टॉरंट काय मिळते का नाही हा आम्हाला डाऊटच होता, पण लकीली आम्हाला खूप छान जेवण मिळालं. आणि हे बघा बिटाचं खूप सुंदर असं फूल बनवलेलं होतं, हे मला प्रचंड आवडलं. आणि आता आम्ही पटकन मस्त जेवण करून घेतो. आता पुढचा मुक्काम आमचा असणार आहे आज इंदोरमध्ये. चला उद्याच्या व्हिडिओत भेटूया इंदोरमध्ये. Bye bye.